रद्द करो, रद्द करो. सन्माननीय बिशप डॉक्टर अनिल पुजारी विनंती. फेमस होणार आहे. किती जण सहमत आहे त्याला? फेमस होण्यासाठी आमचा वापर चाललाय, करत राहा, भरपूर फेमस व्हा. तुम्ही आमच्या सेवकांच्या सुपाऱ्या दिल्या, सैराईट करायचं चाललंय, बिंदास करा. ज्या दिवशी आम्ही बायबल हातात घेतलं ना, त्याच दिवशी आम्ही ख्रिस्तासाठी मेलो आहेत, हे लक्षात घ्या. म्हणून जगणं आम्हाला ख्रिस्त आहे आणि मरणं आम्हाला लाभ आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे मरणाची भीती आम्हाला दाखवूच नका. काय म्हटलं? मरणाची भीती आम्हाला आणि कॉन्स्टिट्यूशन आमच्या हातात आहे. सेवकांनो, आजपासून एका हातात बायबल घ्या आणि एका हातात संविधान घ्या. काय म्हटलं? एका हातात बायबल ठेवा, एका हातात संविधान ठेवा. मग कोण येतो बघूयात, आणि आला तर त्याला सोडायचा. कारण आपलं बायबल काय सांगतंय? एका गालावर मारला तर, बोला ना जोराने, पण दुसऱ्या गालावर मारल्यावर पुढं काय? जसा आपण नियम पूर्ण केला तसं त्यांनी पण केला पाहिजे ना, बरोबर आहे की नाही? आम्ही कोणाला मारामारी करायला शिकवत नाही. आमच्याकडं मर्डर झालेले लोक सुधारतात, चोऱ्या करणारे लोक सुधारतात, भांडणं करणारे लोक सुधारतात, मारामाऱ्या करणारे लोक सुधारतात, दारू पिणारे लोक सुधारतात. आम्ही कोणाला बदललो? आणि जरा नीट संविधान वाचा. धर्म बदलणं एवढं जर सोपं आहे ना, तर आमचे जिल्हाधिकारी साहेब तिथं बसले नसते. जरा नीट अभ्यास करा समाजाचा आणि धर्माचा. एवढं सोपं धर्म परिवर्तन करणं नाहीये. एक साधा कोणाचे कपडे कोणी बळजबरीने काढू शकत नाही. काढू शकतंय का हो? मग धर्म कसं काय कोणाचं बदलू शकतंय? आम्ही विश्वासाला मानतो, ख्रिस्ती विश्वासाला मानतोय, लक्षात घ्या. पवित्र शास्त्रात दिलेले आम्ही जे वचन आहेत, ख्रिस्ताने जगावर प्रीती केली आणि म्हणून ख्रिस्तावर आमचं प्रेम झालं आणि आम्ही ख्रिस्ताचे अनुयायी झालेलो आहेत. आणि या बायबलमध्ये कुठंच धर्म, ख्रिस्ती हा धर्म हे लिहिलेलंच नाहीये. म्हणून तुम्ही कोणत्या आमच्यावर आरोप लावताय हो? आणि तुमचे आरोप जे लावलेले आहेत सिद्ध तरी करून दाखवा. 10,000 केस तुम्ही नोंदवल्या, पण अजून एकही सिद्ध करू शकलेले नाहीत. त्यामुळे थोडासा अभ्यास करा. जी स्टंटबाजी चालली जरा ती थांबवा, कारण त्या स्टंटबाजीला फक्त 1 महिना, 1.5 महिना आणि 2 महिना स्थान चालणार. नंतर तुम्हाला कुत्रंही विचारणार नाही, हे लक्षात ठेवा.
आम्ही थोडेसे धर्मगुरू आहेत म्हणून आम्ही स्वतःला आवळ घालतोय, पण कसं आहे, आम्ही गुंडे लोक जे दादा
ख्रिश्चन समाजाच्या धर्मगुरू विरुद्ध बोललेला आहे, त्याचा मी आणि माझा समाज आणि समाजासोबत असलेले पक्षमित्र हे सर्व निषेध करतात. Praise the Lord. कारण आपल्याला माहित आहे की आपलेच लोक आपल्याला मतभेद शिकवतात. कशाला तुम्ही रस्त्यावर जाऊन तमाशा करता? प्रभू येशू म्हटला, एका गालावर मारलं तर दुसरा गाल पुढे कर. खरंय, प्रभूने वचनामध्ये पवित्र आत्म्याच्या द्वारे हेही सांगितलं, तुमची लढाई सत्ता, अधिकार आणि आकाशातील दुरात्म्या समूहाबरोबर आहे. तर प्रियांनो, आम्हाला तयार व्हायचं आहे प्रभूच्या प्रभावी सामर्थ्यामध्ये बलवान होण्यासाठी आणि उपवास आणि प्रार्थना केल्याशिवाय शक्य नाही. प्रभू येशू ख्रिस्ताने सैतानाला स्वर्गातून खाली फेकून दिलं, तर पडळकरला कुठं फेकून देईल त्याला माहित नाही. कारण आमची लढाई लढणारा आमचा परमेश्वर आहे. कारण तो म्हणतो, सूड घेणं मजकडे आहे, मी फेड करल. म्हणून आपण सुसज्ज झालं पाहिजे. मतभेद टाकून द्या, आम्हाला समाजासाठी चाललं पाहिजे. पण जे येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतात त्यांना प्रभू येशू ख्रिस्त म्हणाला, जा आणि त्यांना शिष्य करा. मी जे जे तुम्हाला शिकवलं ते सर्व त्यांना शिकवा, आज्ञा पाळायला शिकवा, त्यांना पिता, पुत्र, पवित्र आत्म्याच्या नावाने बाप्तिस्मा द्या आणि शिष्य करा. हे आम्ही शेवटपर्यंत करत राहणार, कारण येशूची आज्ञा आहे, जगाच्या शेवटापर्यंत जाऊन माझी सुवार्ता सांगा. हा धर्म नाही. जो प्रभू येशूवर विश्वास ठेवल तो तारण पावल. आरोग्यासाठी आम्ही प्रार्थना करतो, घरोघरी जाऊन प्रार्थना करतो, त्याला तुम्ही धर्मांतर म्हणता. स्वतःची पोळी भाजायला पहिलं शिकून या, धर्मांतर म्हणजे काय, आणि नंतर आक्षेप करा ख्रिस्ती धर्मावर. आणि आम्ही 2 मिनिट हो गया. आणि आम्ही बघा ना, कमी बोलणार लगेच टच केलं, मी 2 मिनिटच बोलणार. Praise the Lord. आणि मुद्द्याचं बोलतो, हे आपल्याला करायचं आहे. उपवास प्रार्थना करा. इस्रायला बरोबर परमेश्वर होता, सेनाधीश परमेश्वर होता. विश्वासणारे ख्रिस्ती समूहाबरोबर प्रभू येशू ख्रिस्त, पिता परमेश्वर, पवित्र आत्मा, असंख्य देवदूत आहे आणि ही लढाई आपण राज्य स्तरावर जिंकणार आहे. Praise the Lord. Amen. धन्यवाद सर.
जो सब नामों में श्रेष्ठ है. आसमान और धरती में उद्धार के लिए एक ही नाम है, वो यीशु नाम है.
मसीह में मेरे प्रिय लोगों, जो आज यहाँ एकत्रित हुए हैं, पूरी महाराष्ट्र में अनेक जगहों के अंदर इस तरीके से लोग रास्ते पर आए हैं। कभी मसीह लोग आते नहीं, लेकिन इन दिनों के अंदर इतना भयानक बातें जो खुले आम लोगों के सामने किया जा रहा है कि एक पादरी को मारेंगे तो 11 लाख रुपए इनाम, अगर उसके हाथ पैर तोड़ेंगे तो 5 लाख रुपए इनाम। ये पैसे बांटने के तरीके। लेकिन मसीह लोगों ने पैसे स्कूल में बांटे, शिक्षकों के लिए बांटे, हॉस्पिटल में बांटे, मसीह लोगों ने अनाथ आश्रम में बांटे। ये लोग पैसे हाथ पैर तोड़ने वाले को बांटने वाले हैं। देखिए फर्क क्या है, बाइबल क्या सिखाती है और लोग क्या सिखाते हैं। हम देखते हैं कि ये मेरे हाथ में बाइबल है, आपके हर एक के हाथ में बाइबल होगा, आपके घरों में बाइबल होगा। इसका पहला पन्ना खोलकर आप पढ़िए, वहां लिखा है महात्मा गांधी रोड। जहां ये बाइबल छपती है वो महात्मा गांधी रोड, बैंगलोर। महात्मा गांधी रोड, महात्मा गांधी जी का नाम हमारे बाइबल में है, क्योंकि वो बाइबल का पालन करने वाला महान व्यक्ति जिसने आजादी के लिए लड़ाई की और उनका नाम ये बाइबल में आने का प्रभु ने अनुमति दिया। उन्होंने कहा, एक गाल पर कोई मारे दूजा भी देना, ये बाइबल की शिक्षण है। इसीलिए मसीह लोग हथियार नहीं लेते। मसीह लोगों को प्रभु ने मारने को नहीं सिखाया। मसीह धर्म आज नहीं, 2000 साल से प्रयास हो रहा है, लेकिन ये मिटेगा नहीं। क्यों नहीं मिटेगा? क्योंकि इसका उद्धारकर्ता जिंदा है, जो मुर्दों में से जिंदा हो गया। उसको तुम कैसे मार सकते हो, जो तीसरे दिन कब्र खोलकर बाहर निकल गया? आज मैं गर्व से कहता हूं, जितनी कब्र ये दुनिया में है सब बंद है, एक कब्र खुला है, कब्र खुला है, क्योंकि वो बहुत जल्द आने वाला है और ये जगत का सच्चा न्याय प्रभु यीशु मसीह करने वाला है। उसका सिंहासन ये धरती पर बैठेगा। ये बाइबल कहता है 1000 साल वो न्याय से राज्य करने वाला है। इस राज्य में मसीहों को सताव होगा, ये प्रभु यीशु मसीह ने कहा। लेकिन धन्य है अगर तुम सताए जाते हो, क्योंकि तुम्हें परमेश्वर का राज्य मिलने वाला है। खुदावंद यीशु मसीह का महान नाम को हम धन्यवाद करते हैं। यहाँ मैं अपने छोटे शब्द की भाषण को खत्म करता हूँ। बोलिए प्रभु यीशु मसीह की।